नमस्कार मंडळी, ग्रह नक्षत्र आपल्या जीवनावर सूक्ष्म परिणाम घडवत असतात. ज्यांना या परिणामांची जाणीव असते आणि जे योग्य वेळी योग्य उपाय करतात ते आपल्या जीवनाला योग्य दिशा देऊ शकतात. आज आपण जाणून घेऊया कर्क राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा असेल. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर या महिन्यात शनी कर्क राशीच्या सप्तम भागावर दृष्टी टाकत असल्यामुळे संबंध आणि भागीदारीत थोडे चढउतार दिसतील. सूर्य आणि बुध यांची युती तृतीय भावात होत असल्याने कुटुंब, संवाद आणि प्रवासाशी संबंधित कार्यक्षेत्रात नवी संधी येतील. गुरुचा चतुर्थ भावावर प्रभाव असल्यामुळे घर, स्थावर मालमत्ता आणि कुटुंबाशी संबंधित कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. शुक्र पंचम भावात असल्यामुळे प्रेमसंबंध, शिक्षण आणि मुलांसाठी हा काळ शुभ आहे. तर आरोग्याच्या बाबतीमध्ये हा महिना मध्यम परिणामकारक राहील. मानसिक ताण, थकवा, निद्रानाश याची समस्या संभवते. शरीरातील कॅल्शियम व व्हिटॅमिन्सची कमतरता जाणवू शकते. म्हणून नियमित आहार, पाणी पुरेसे पिणे आणि व्यायाम गरजेचा आहे. ध्यानधारणा केली तर मानसिक शांतता वाढेल. नातेसंबंध व कौटुंबिक जीवन कसं राहणार आहे? तर कुटुंबियांशी जवळीक वाढेल. घरगुती सोहळे आनंददायी होतील. मात्र जीवनसाथीबरोबर छोट्या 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 गोष्टींवरून वाद होऊ शकतो. संवाद साधताना संयम बाळगा. जोडप्यांनी एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं आहे. अविवाहितांसाठी विवाह चर्चा किंवा नवी ओळख होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात मेहनतीचं चांगलं फळ मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांना संधी मिळू शकते. व्यापाऱ्यांसाठी नवीन करार किंवा भागीदारीतून फायदा संभवतो. मात्र मोठ्या गुंतवणुकीत घाई करू नका. या महिन्यामध्ये आर्थिक बाबतीत मिश्रित फल मिळेल. पैशाचे उत्पन्न होईल पण खर्चही वाढतील. घर किंवा वाहनाशी संबंधित खर्च संभवतो. बचतीवर विशेष लक्ष द्या. सट्टा, जुगार किंवा अविचारी गुंतवणूक टाळा. कर्क राशीवाल्यांनी कोणते उपाय करायचे जाणून घेऊया. दर सोमवारी शिवलिंगावर दूध आणि पाण्याचा अभिषेक करा. ओम नमः शिवाय मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. चंद्र हा कर्क राशीचा स्वामी असल्याने दर सोमवारी पांढरे पदार्थ जसे की तांदूळ, साखर, दूध दान करा. चांदीची अंगठी उजव्या हाताच्या करंगळीत धारण करा. चंद्राला अर्घ्य द्या, म्हणजे रात्री पाणी भरून त्यात साखर टाकून चंद्राला अर्पण करा.
तुम्ही काय सावधानता बाळगायची आहे या महिन्यामध्ये? तर वाद, राग आणि तणाव टाळा. खर्चात संयम ठेवा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. चुकीच्या मित्रपरिवारात गुंतू नका. तर मंडळी, हे झालं कर्क राशीचं सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं संपूर्ण राशी भविष्य. तर मंडळी, ग्रहस्थिती आपल्याला सावधान करते, पण आपले निर्णयच जीवनाची दिशा ठरवतात. सप्टेंबर महिना कर्क राशीसाठी संधी घेऊन येत आहे. ज्यांनी संयम, प्रेम आणि परिश्रम यांचा आधार घेतला त्यांचं यश अटळ आहे. लक्षात ठेवा, चंद्र हा तुमचा स्वामी आहे आणि चंद्रासारखं तुमचं मनही शांत, थंड आणि प्रसन्न ठेवा. मन आनंद आणि समाधान आपोआप तुमच्या जीवनात येईल. धन्यवाद.